नेगेटिव्हिटी तयार होते आणि डर्टी अशा करामती चालू असं. पावसाने जाम मोठा काळोख केलाय.
माझ्या नांदी लागलास.
पॉझिटिव्हिटी वाटायला लागली मला पुन्हा एकदा. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. खूप खूप दिवस झाले इथे पसारा पसारा पसारा, सगळीकडे पसारा होता. तुम्हाला आठवण रूम. तर आज सकाळीच खा फक्त आराध्याला मी टिफिन बनवून दिलाय आणि आता डायरेक्टली वरती आले. भांडी कपडे तसं सगळं तसंच ठेवलं आहे आणि हा पसारा आवरायला आले, कारण की इथे पण साफसफाई गरजेची आहे. पसारा म्हणजे मी फक्त हे बघायला जरा ऑड वाटतं, म्हणजे ते जरा डोक्यात शिरतं जास्त. पसाऱ्यामुळे निगेटिव्हिटी तयार होते, काम करायची इच्छा नाही होत. त्याच्यामुळे मग हा पसारा फक्त मी आतमध्ये लोटून देणार आहे, असं काय व्यवस्थित जुळून वगैरे ठेवणार नाही. ऑलरेडी मी व्यवस्थित जुळून ठेवलेला थोडाफार वरती वरती होतं ना, ते सगळं मी आतमध्ये लोटून दिलं आहे. अशा प्रकारे पिशव्यांमध्ये ठेवलं आहे आणि आतमध्ये लोटून दिलं आहे. आणि इथे पूर्ण साफसफाई करायची. आणि स्वराज्य स्वराज्य माझ्यासोबतच हा याची जबाबदारी असल्यामुळे माझं जरा काम कामाचं वेग कमी झाला आहे असं बोलता येईल. मला जाम खाते ती गोष्ट, माझ्या कामाचा वेग कमी झाला आहे तर. पण मला काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे. ए स्वर सरू काय खाल्लं? शी शी थुक, धागे नाही खायचे, छी आहे ते. चल, आज ॲक्च्युली मला एक ड्रेस स्टिच करायचा आहे, तर तो आज मी स्टिच करायला येणार आहे, उद्या द्यायचा आहे. सो एकच ड्रेस आहे आणि एक वाजता आपल्या क्लासच्या मुली येतीलच. हे बघ, याला वरती आणलं ना काही अशा डेंजरस आणि डर्टी अशा करामती चालू असं. सोड, चल सोड बाळा. बंदच करते मी, कॉकच इकडून बंद करते जेणेकरून गेला ना. सोड आता, संपला पाणी. चला आता घरात चला, घरात चल. ठेव तशी. किती शाना बघा, किती शाना असेल. इकडून जाऊन बंद केलाय ना, तर तो पण तिकडे चाललाय. स्वराज्य पडशीन. झाडू घे, चल झाडू. मग जय आहे ना, कुठे जय? जय आहे.
ओकेमध्ये सगळी साफसफाई झालेली आहे. सगळ्या चिंध्या वगैरे मी आतमध्ये लोटून दिलेल्या आहेत. आणि ह्या स्वराज्य त्याचे खेळ काय थांबतच नाही, ह्याच्यामुळे जरा टाइमपासच झाला. ही रूम ओव्हरऑल फक्त झाडू मारून घेतले आणि हे सुद्धा झाडू मारून घेतले. आणि एक गोष्ट म्हणजे इथे पावसाने जाम मोठा काळोख केलाय, जाम म्हणजे जामच, खूप जोरदार पाऊस येणार आहे बहुतेक. आणि व्ह्यू तर एक नंबर वाटते, म्हणजे असं भारी वाटतं, असं वाटतं गपचूप रूममध्ये जावा, अंगावर घ्यावा आणि झोपावा, असा जर व्ह्यू दिसला तर.
दे दम एकदा. मी तुला मारीन आता, खरोखर मारीन. ये, तू ये. ए ठेव.
<laughs> तिथनं तू बघतोस?
का तू माझ्या नादी लागलास सांग मला, तू आज का माझ्या नादी लागलास? परत गोव्याला जाणार.
नको ग, चांगला बोल ग, शुभ बोल.
काय गोव्यातून मोबाईल मोबाईल.
ते तो दिवसभर माझ्याजवळच होता. जेव्हा मुली गेल्या चार वाजता तरी सुद्धा तो माझ्याजवळच होता. आणि पाचच्या दरम्यान ते आले कामावरनं, तेव्हा असं मला वाटलं की थोडीशी सुटका भेटेल मला, पण त्यांना थोडंसं काम निघालं त्याच्यामुळे ते बाहेर गेले. तर स्वराज्य माझ्याजवळच होता. तो ॲक्च्युली जात नाही कोणाकडे माझ्याशिवाय, तर ते असल्यावर थोडंसं इकडे इकड तिकडच्या गोष्टी दाखवून किंवा काहीतरी रुळवतात त्याला आणि मग तो राहतो त्यांच्याजवळ. पण आज त्यांना पण साडेसहा वाजले येता येता बाहेरून. ॲक्च्युली ड्रेस काढून ठेवलाय मी सकाळपासनं आणि आता जवळजवळ साडेसात, I think साडेसातच वाजायला आले असतील. तर आता मी कटिंग करायला घेते, थोडाफार तरी कटिंग झालाच पाहिजे, कारण की उद्या मला तो ड्रेस द्यायचा आहे.
आज आजच्या ब्लॉगमध्ये विशेष म्हणजे आज जो मी इथे भरपूर असा पसारा पडलेला ना, तो आधी साफ करून घेतला आणि खूप सारं रिफ्रेश वाटतंय मला, कारण की खूपच जास्त इथे पसारा होता. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मी इथे यायची तेव्हा निगेटिव्हिटी वाटायची मला, म्हणजे काम करायची इच्छाच नाही व्हायची. तर आज पसारा साफ केलेला आणि मस्त म्हणजे पॉझिटिव्हिटी वाटायला लागली मला पुन्हा एकदा. तर नवीन ड्रेस जो आला आहे, जो मला उद्या परवाच्या दरम्यान द्यायचा आहे, तर त्याची सुरुवात मी दिवसभर तर करायला भेटली नाहीत, का करायला भेटली नाही ते तुम्हाला सांगितलंच. आणि आज मस्तपैकी क्लास झाला, आज जो खूप जास्त मज्जा केली क्लासमध्ये. सगळंच काही शूट करता येत नाही, काही पर्सनल गोष्टी असतात. तर मस्तपैकी शू सॉरी मस्तपैकी क्लास झाला. आणि मुलींच्या आजकाल शेवटचे दिवस आहेत, म्हणजे आता काही दिवसांनी सर्टिफिकेशन होईल आणि नंतर त्या येणार नाही आहेत. तर खूप जास्त मज्जा केली. थोडंफार कटिंग आहे ते मी करून घेणार आहे. मी माझी व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे आणि तुम्ही माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा एवढा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.